छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण जगभरात साजरी केली जात आहे आणि बुलढाणा शहरातील एक मंदिर जे आहे ते असं अनोखं एक मंदिर आहे, जे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर हे देशातलं पहिलं मंदिर आहे. या मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण बघू शकता एक घोडा जो आहे तो आलेला आहे. याचं नाव योगीराज आहे. हा योगीराज देखील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आला आहे. आपण त्याच्या ज्या कला आहेत त्या या ठिकाणी बघूयात. हा योगीराज 1 वर्षाचा आहे. 1 वर्षाच्या या योगीराजला या ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या कला आणि ह्या शिकवल्या जात आहेत. आपण बघू शकता छोटे छोटे मुलं आहेत, ते मुलं देखील या घोड्याला या ठिकाणी शिकवत आहेत. आणि आपण या बाजूला बघत असाल हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी हा नतमस्तक होतोय. बघा आपण या ठिकाणी बघू शकताय.
हा अश्व देखील
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर नतमस्तक होताना या ठिकाणी आजच्या दिवशी आपल्याला सर्वांना बघायला मिळत आहे.